परभणीमध्ये झालेल्या संविधानाच्या विटंबनेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध नोंदवून भीमसैनिकांवरील गुन्हे त्वरित मागे घ्यावे कोम्बिंग ऑपरेशन थांबावं आणि सोमनाथ सूर्यवंशी मारहाणीमध्ये मयत झालेले असताना त्या पोलिसावर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी रिपाईच्या वतीनं करण्यात आली आहे या कारवाई न झाल्यास रिपाईच्या सर्व आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी सामुदायिक आत्मधन करण्याचा इशारा दिलाय मंगळवारी सतरा डिसेंबर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या निषेध आंदोलनामध्ये रिपाईचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के विजय शिरसाट संदीप वाघचौरे लखन सरोदे देवेंद्र वाघमारे विशाल भिंगारदिवे विनीत पाटळे प्रतीक शिंदे अजय बडोदे रोहन थोरात प्रणव गायकवाड दीपक गायकवाड गुलाम शेख नईम शेख अजिम खान जमीर सय्यद तुषार गायकवाड उमेश गायकवाड संतोष पाठळे मुकेश ठसाळ ज्योती पवार पूजा साठे संपदा म्हस्के हुसेन चौधरी आदिल शेख सचिन शिंदे मनीषा गायकवाड सुधीर गायकवाड जयश्री गायकवाड सारिका साळवे ज्योती साठे सारिका गांगुर्डे कावेरी भिंगार दिवे पप्पू पाटील यांच्यासह रिपाईचे सर्व आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते संविधानाची प्रतिकृती एक समाज खंडकाने तोडली प्रथमतः तो त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो निषेध करता असताना परभणीमध्ये बऱ्याच भीमसेविकांनी रस्ते मिळून आंदोलन केले सदर आंदोलन शिडून टाकण्याचं काम त्या ठिकाणचे पोलीस अधिकारी असतील कर्मचारी असतील यांनी केलं आमच्या भीमसैनिकांवर अमानुषपणे लाठीचार्ज केला त्यांच्या वाहनांची तोडफोड केली सदर घाटण्या सर्व व्हिडिओ फुटेज मीडियामध्ये आलेले आहेत या पोलीस प्रशासनाने सुडबुद्धीने आमच्या भीमसेनिक इतकं मारलं त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक होतकरू भीमसैनिक त्याचा मृत्यू झाला तो मृत्यू नसून त्याची एक प्रकारे हत्या झाली ज्या लोकांमुळे ज्या पोलीस कर्मचाऱ्यांमुळे सोमनाथ सुरेवंशी हत्या झाली त्यांच्यावरती एकशे तीन प्रमाणे म्हणजेच हत्या केल्याप्रकारणी गुन्हा दाखल करत यावा अशी आमची या ठिकाणी मागणी त्याचप्रमाणे ज्यांनी ज्या समाज कंटकानी संविधानाची प्रतिकृती तोडली त्याच्यावरती देशद्रोचा गुन्हा दाखल करणे देवा अशी आमची मागणी आहे ज्या दाखल झाले त्या त्या गुन्हे तुम्ही घेणे नाहीतर आम्ही सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे महिला युवक ओबीसी अल्पसंख्याक सगळ्या आघाडीच्या वतीने या कलेक्टर साहेबांसमोर आम्ही आत्मदान करणार आहोत हा आमचा सज्ज इशारा आहे विटंबना झाली त्याचे आम्ही जाहीर निषेध करतो तिदालच्या दंगलीमध्ये काही भीमसैनिकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांचे गुन्हे मागे घेण्यात यावे आमचा जो भीमसैनिक त्या दंगलीमध्ये मेलेला आहे त्याच्यावर त्यांच्या गुन्हेगारावर योग्य ती कारवाई करण्यात यावी ही आज आम्ही मागणी केलेली आहे सर्व प्रशासनाचा मी जाहीर निषेध करते जे आमचे भाऊ होते भीमसैनिक होते त्यांनी त्यांना त्यांना पकडून फक्त कॉम्बिंग ऑपरेशन आमच्यासाठीच का नेहमी नेहमी आमच्या भीमसैनिक तुम्ही टार्गेट करता का बरं आणि हे विटंबन जे देशाच्या देश चालतो संविधानावर देश चालतो त्या संविधानाची विटंबन ही होऊन पोलीस प्रशासनाने आमच्याच भीमसैनिकांना पकडून बे बेधाम मारून त्यांचा मृत्यू झालेला आहे आम्ही आज सर्व रिपब्लिकन महिला आघाडीच्या वतीने आम्ही सगळ्या आत्मदहन करणार आहोत जी घटना घडली त्याचा मी जाहीर निषेध करतो सोमनाथ सूर्यवंशी याची जी पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली त्या तरी जे पोलीस प्रशासन त्याची जिम्मेदारी असेल त्यांना योग्य कारवाई करावी अशी मागणी अल्पसंख्याक आघाडी आर पी आय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो झालेली जी दुर्दैवी घटना आहे सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा पोलीस प्रशासनाने हत्या केलेली आहे त्यांच्यावर जर येत्या काळात ती, एक तीन एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल नाही झाला तर आरपीआयच्या वतीने सामूहिक आत्मदान करण्यात येईल